बी होत्या, हिने घेतल्याच
मी
अगं गीतिका,
ना.
मगापासून आंघोळ करायचं म्हणाले, आंघोळ केली नाही.
मला सांगायचं होतं की ग, मला पण दोन चार साड्या घ्यायच्या होत्या.
शेवटी मावशी मम्मी खाली जाऊन साड्या घेऊन आलेत त्यांच्या मावशीसाठी, सख्या मावशीसाठी.
बघ की मी आणलेल्या साड्या.
बघू बघूया आपण साड्या कशा आणल्यात. किती रुपयाला पण एक साडी?
बया.
दर ग ओढ ओढ ग.
हो शेम आहे बघ ते.
सहाशे रुपये.
सहाशे रुपयाला आहे? बघू साडी कशी आहे तर. साडी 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 ही छान आहे की, छान आहे.
हो घे बघ साडी कशी आहे. ते साडेतीनशे
नवीन कपड्यांचा वास चांगला येतो. छान आहे.
आणा.
कुणाला आणली ग ही?
ते मम्मीला.
हे मला आणले, तिनं घेतली, तिनं घेतली
तुला आणली. ही किती आणली तू? दोन आणली ना?
दोनशे दोन आणले मग.
दोन आणले.
अच्छा अच्छा. ही साडी छान आहे ग, किती छान साडी आणली.
मी तशी दुसरी काढली होती अरे नको म्हणली हिनं.
अगं ते पा मुळं
चांगली आहे ही, ही पण चांगलं आहे.
पांढऱ्या पांढऱ्या ह्याच्या सुद्धा.
बघा साडी छान आणली, छान.
मग ते मावशी गोरीची, त्या मावशीला ते घ्यायची.
हम्म छान आहे, छान. ही त्या त्या त्याच्यात भारी आहे.
मग
असं मला पण छान दिसेल साडी.
अरे भारी तेवढंच आहे का साडी, पण कलर वेगळा आहे.
छान आहे. हम्म सेम तशीच आहे बघ, सेम तशीच आहे ती.
हम्म.
बघ त्या गोडाऊन मधनं आणली तर कसली, अं, किती रुपयाला आणली मम्मी? दोनशे रुपयाला ना ग
हा मग
हा.
मम्मी?
बघ की.
अं, ती मध्ये फिरायला गेलते ना दोघी तिघी जण आले होते तर मावशी आई हे सगळ्यांना घेऊन मम्मी गेली होती तीन दिवसा पहिले.
तुझी मम्मी तुझी मम्मी मला जाताना सांगितली नाही बाई, काय करायचं जाऊ.
तुला म्हणलं होतं बोलवाना मधनं बाहेर निघाला, तुला नाही ऐकायला.
ती दाखव ग साडी, ती दाखव ना. ही त्या गोडाऊन मधनं आणलेली सेम तशीच साडी आहे ही पण, फक्त ती अं, ह्याच्यामध्ये
तू कधी जाशील ना, मला चार साड्या उचलून आण, मी देते पैसे.
हा.
पॅक केलेली बस.
पहिला आर्मीला दिलेले पाचशे रुपये दे जाऊन ये.
सेम साडी एकदम मऊ आहे, एकदम मऊ एकदम.
आ?
तुझं पैसे कधी ठेवले ग?
तर ही दोनशे रुपयाला भेटली आणि ती ती सेम तशीच आहे आणि ती सहाशे रुपयाला भेटली.
तुझं पैसे आर्मीला दे. आर्मीच द्यायचं आ- आ- आता दिलेलं वय.
असं आहे. फुरसुंगी मधून घेतली.
हा मग.
हा.
छान आहे ती. ब्लाऊज काढावं लागेल मम्मी.
हा. जाऊ दे ग, रोज लय कटाळा आला येईल भंगार घालून घालून.
हा ना.
हो म्हणून म्हणलं आपण घ्यायला पाहिजे.
हम्म.
हे कोणाला दिली साडी?
तिची आहे ग जुनी.
अगं ते हा
मावशीची.
हं. ठेवू द्यात ती परकर त्यात काढून तुला बघ तिथं ते त्याचं परकर ठेव.
हे धर.
दिदी पदर काप नाही याराव.
त्यांच्या साड्या आणल्या घालून
कसा धर.
ओके हे ना कात्रीने
तर बघ, मला सांगितलं असती तर ग मी पण घ्यायला लावलं असते. मला फुकट हजार बाराशे रुपयाला खड्यात घातलं.
किती मस्त साड्या होत्या. मी मी पाच
अगं सेम
आलं मला
साड्या का उचलून.
तशीच साडी आहे बघ ह्याच्यामध्ये, सेम सूत आहे, सेम आहे बरं का.
मला तशी सांगितलं असते ना, मी तुला दिलंच असं.
ही दोन्ही साड्या सेम आहे, फक्त ती फुरसुंगी मधनं घेतली गोडाऊन मधनं दोनशे रुपयाला.
अगं ऐक ना,
आणि ही बघा, ही इथनं घेतली, फक्त पॅकिंग ही हे केलेलं आहे आणि सहाशे रुपयाला.
सहाशे.
तशीच आहे सेम, कलर फक्त चेंज आहे, बाकी सूत वगैरे लय मऊ आहे ती पण.
हे असली साडी शंभर रुपयाला होती तिथं.
गप्प आहे, नुसतं सांगत राहते. आणायचं काय?
पैसे देऊन जा मग.
बघा बहिणीच्या दोघीचे लागतात वाटतं आता इथं भांडणं साड्यावरनं.
अरे तुझं पैसे तुझं देऊन टाकते की ग तुझं पैसे.
आम्ही चार बहिणी ना अशा म्हातारे झालो पण कधी भांडण केलं ना आतापर्यंत.
खरं बोल मम्मी, तुला भांडण करत होती म्हण.
खरं हे कधी भांडण केलं का?
नाही.
मला ताणे म्हणली तू भांडण करत होती.
ए, मम्मी नाही भांडण करत, मी करते.
कधी?
कोण? ओ का ही मावशी, ओ का ही सारखी भांडण करत होती म्हण. अजून सांगते मी करत होते
माझ्या मम्मीच खायची नाही.
बघा, चार बहिणी होत्या, म्हणजे आहेत चार बहिणी आणि एक भाऊ आहे. तर बहिणी बहिणी भांडण करायच्या म्हणे, ही जास्त भांडण करायची म्हणे बहीण.
बघ ना, ए, गळ्यात माळ बघ माझ्या.
हम्म, छान दिसायली.
कशी दिसते हो सांगा मला. छान दिसलं तर हे करा.
काय कमेंट करा ग, पिल्यासारखं करायचं.
हा, कमेंट करा. छान दिसलं तर कमेंट करा.
छान दिसलं तर ही करा म्हणे. ही ही नाही ग मम्मी.
कमेंट.
हॅलो.
मावशीने आणले ना ही, मग अशी मी दाखवलं होतं बघा ब्लॉग मध्ये.
हा,
ही येते, ही छान आहे.
कॅम्पात चालला?
हम्म.
बरं बरं, ठीक आहे ठीक. हा, या या.
माऊन डाळ आणली मम्मी.
कशाला?
दीदीने तिच्या इकडनं आणली वाटतं, कुठनं, नाशिकनं. धरी.
हा, या या, जाऊन बघू द्या. कोण म्हातारा?
मी मगापासून म्हणते आंघोळ करायचं, आंघोळ करायचं, अजून आंघोळ केली.
नाही नाही, सांगा सांगा, फोन करून तुम्ही सांगा आता.
माझा अवतार कसं झालेलं आहे.
त्यांना फोन करा आणि सांगा.
कामाला जायचं आता मला, नाईट आहे.
दे दे.
आंघोळ करते मी पहिले, माझा अवतार
हा,
उठ ना, चहा कर ना बहीण.
लय बकवास झाला.
अरे
ए, मी नाही करणार चा, जा.
त्यांना म्हणा या उद्या गाडी भरणार आहे म्हणा, या म्हणा, निवांत या म्हणा.
मी आंघोळ करायला चालले आता, साडेसहा वाजून गेले,
हा
कुणाला?
पावणे सात वाजलेत मम्मी. मी करणार नाही,
हा हा, एवढं काय अर्जंट कॅम्पात आहे?
तू कर जा.
हा, बरं बरं,
ए, ही छान दिसते का ग ती घालून?
काय नको घालू तू, शी.
ठीक आहे.
तुला नाही छान दिसत, मला छान
कॅम्पात गेल्यावर
हा ना,
दिसतंय.
पार्सल पण द्या म्हणा.
नको घालू, नाही दिसत
मला छान दिसते.
हॅलो,
तुला छान, नाही दिसत. ठेवला. आ, पडलं खाली ग, पडलं पडलं.
जाऊ दे ना बाय. ए दे कात्री नाही, कातर नाही आधी ब्लाऊज.
काय ब्लाऊज पीस आणि इकडं का कापड जा, कातर घेऊन ये मग,
पार्सल मागून.
कातर घेऊन ये.
अहो, आपल्याला सांगा की पार्सल पार्सल सांगितलंय म्हणा मी.
मम्मीसाठी ही आणली रोज वापरायला साडी मम्मीनं. ह्याचा ब्लाऊज काढायचा आहे, ही ब्लाऊज आहे ह्याचा.
आ म्हणा तर की म्हणा म्हणा. आ
आण ना मम्मी कातर, कापून देते तुला, नाही तर मी चालले बघ, आंघोळ करून जाईल मी कामाला.
नाही नाही, म्हणा की वहिनी तुझ्या मागितलंय म्हणा पार्सल.
लवकर आण.
हा, कॅम्पात चाललं म्हणलं, पार्सल पार्सल आणा म्हणलं.
आयब्रो पण केले ना मी, आयब्रो. काय
ती अं, काय
काय
मटणाची बिर्याणी
बर्गर बिर्याणी?
बिर्याणी बिर्याणी बिर्याणी. हा, ते पार्सल.
अयो माऊला बिर्याणी खाऊ वाटायला लागली बघा.
अरे इथं नाही, ते आपा आपा आहे ना त्यांचा दीर, ते कॅम्पात ना दवाखान्यात होता, ते लय आणायचं.
मग कॅम्पात. हा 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 नाही तिकडं चांगली असती.
म्हणलं चाललं तर मागा एक आणा एक पार्सल म्हणलं.
हम्म
आपाला सांगा म्हणलं, द्या काय म्हणतं बघू म्हणलं.
हम्म हम्म हम्म.
अरे आपल्याला माहित असतं आपण मागवलं.
कशाला तुम्हाला येत नाही करायला दोघींना बिर्याणी आणि शिर्याणी? सारखा तिकडं.
ए गप्प आहे.
दोघी बहिणी आहेत पण दोघींना येत नाही बिर्याणी करायला. हो का, हो का? या अशा बहिणी आहेत, हो का, हो का? ही एक अशी आहे आणि ही एक अशी. नुसता ह्यांना मटनचं आणि चिकनचं कालवणच येत आहे तेवढं, बिर्याणी येत नाही ना, फिर्याणी येत नाही ह्यांना काय चांगली. मला येते उलट, मला मला
काय नाही, तू तर जाळ करून राख लावतो
तुला येते?
मला येते, मला मला मी टेस्टी करते, कळलं का?
कुकर. मला माहिती आहे कुकरला जाळ उठते तसं.
नीट धर मम्मी, नीट धर असं.
हा.
जा माग जरा, माग जा की.
ए
ब्लाऊज पीस कट करून द्यायचं, कट करून कट करून कट करून.
चहा कर ग माधुरी,
तिनं तुलाच कर म्हणते आता.
नाही मी चालले आंघोळीला आता, मी नाही करणार, मी आंघोळीला चालले.
बाई चहा कर, चहा कर ग. अगं मला लयच कसं म्हणजे असं चक्कर आल्यासारखंच वाटायलंय ग.
ए मम्मी नीट धर ना गं. काय आला सारखं?
अरे असं
अगं प्रवासानं होत असं म्हणून तुला दोन चपात्या दिल्या, एकच खाल्लीस ना मम्मी. नीट धर ना मम्मी, असं
धरलंय ग
अरे तुला कसं धरलं?
असं धराव का? ही वर घे, ही वर घे बॉर्डर टाईट धर मम्मी.
ती.
मला सांगू नको दुसरीकडून फाटल्यावर मी कापायला
थांब हो हो थांब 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 दिदे दिदे थांब. हो मी या बॉर्डरला धरलंय पण जरा खालीवर दिसतंय बघ ते.
कापू का? कापू,
तुला सांगू का, बघ आमच्या नवऱ्याला घेतलं काय म्हणून माहिती आहे का,
ती खालीवरच असणार आहे. थांब मी कट करते बरोबर.
हा
मी तुझ्या माझ्या साड्या घेतलेल्या म्हणा.
हा हा
हो पैसे दे. काय हा किती?
हा हजार रुपये.
हा हजार.
बघा कसा प्लॅन चालू आहे बरं का.
<laughs> मला मी लय कडकीत घेतलेलं आहे म्हणा, घेऊन ठेवले मला माहितीच म्हणा.
हम्म बघून घ्या आताच. अरे बापरे, बघा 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 काय कडकी चालू आहे.
<laughs>
दोघी बहिणींचा प्लॅन चालू आहे. हा ब्लॉग काकांनी बघितला पाहिजे बरं का. <laughs> बघा माऊला किती हसू आले. काकांनी हसलं, काका आहेत युट्यूबला, काकांनी बघायलाच पाहिजे माझा ब्लॉग.
अरे बंद केल्यावर बोललं पाहिजे.
<laughs> आता कळायला लागले, बंद केल्यावर बोललं पाहिजे म्हणून. बघू दे आता काकांनी ब्लॉग, मला काय करायचं बघू.
नाही मी त्याकडून साड्या घेतल्या तर म्हणते बारीकडनं.
हा मीच घेतल्यात ना मग, तेवढं काय लॉक बनवलं तर काय झालं, मीच घेतल्यात ना.
काय मग हो का हो का ऐका, खोटं बोला पण रिटून बोला. काय बघा दोघी बहिणीचा कसा प्लॅन झाला, काकाला फसवायचा आणि काकाकडून पैसे घ्यायचा बर का.
काय नाही खोटं बिटं नाही. मी तिला म्हणलं तुझ्याकडे पैसे नाही तर मी घेते, मला नंतर दे पैसे.
हो का हो का काय मम्मी आता तर सांगितलं की असं म्हण तसं म्हण. काय मम्मी अगं दोघी बहिणी आहेत बघा बरं कसं काकांना येडत काढायला लागलेत आमच्या.
नाही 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 मीच चांगलं.
काकांनी ब्लॉग बघायला पाहिजे तेव्हा कळतंय ह्यांना गाईज. अण्णा इकडं असं कर, असं धर ना.
अगं ए ए ए
आणि मम्मी कुठे गेला ग भया मम्मी पिल्याला घेऊन नट्याला माझ्या.
कुठे गेला ना त्यांना नाही गेला, त्याची बायको गेली.
हा का,
हा
त्याची बायकोच गेलो होतो.
हा ब्लाऊज आहे नवीन साडीचा.
काय शकत
हे घे साडी तिकडं चल जा मम्मी चहा कर माऊला, मी चालले आंघोळीला.
गेलो वाटतंय संपलं.
अरे अरे तुला दुधासारखं लागतं रे, चहा
आंघोळ कर, माझा अवतार झालाय. मी मला मग दूध का नाही आणलं तू?
हो त्याला गोधडी शिवून आले, दाखव तिला,
ए तिथे काय केलंय मी?
अग मम्मी अगं ती दाब ना पुढं पुढचं बटन. ओक पिल्याला वाकळ आणली बारकी शिवून.
मग
चहा कर मम्मी दुधाचा. दूध का नाही आणली तू?
माझ्या पिल्याला खुश होते आता.
होय मम्मी दाखव ग मम्मी ब्लॉग मध्ये.
हा
दाखव.
हो माझे दोन लुगडे दिले आणि चांगलं मस्त नाताला वाकड शिव गोदडी शिवाय लावली मी माझ्या बहिणीला.
बघा तेवढीच बारकी नातवाला. बघा किती नातवावर प्रेम आहे बघा.
हा मग
दोन लुगडी दिले चांगले वापरायचे होते बरं का. ही एक आणि पाठीमागचं दाखव मम्मी ती.
हो का, मी नवं सुद्धा देऊ शकते बर का गाईश.
हा हो का, ही पण
हा हाय गाईस, हाय गाईस, मी नवी सुद्धा अंगावली लुगडी देऊ शकते.
बघा नातू नातू पण गाईज हाय गाईज म्हणते आणि आजी पण हाय गाईज हाय गाईज म्हणायली बघा.
नाता हा, मी देऊ शकते बर का माझ्या नातासाठी.
बघा बघा, लय प्रेम आहे नातवावर.
नवीन नवीन लुगडं सुद्धा देऊ शकते मी.
हो का? बघा बघा, हाय का किती नातवावर प्रेम आहे.
असं कर, मला दे
नातवावर आणि पोरावर लय प्रेम आहे गाईज.
होय.
हा
ए, मला द्या दोन लुगडे.
अरे त्याने हाय तर मी हाय.
आहे का नाही?
बघा काय म्हणती बघा, हो का हो
आहे ना?
तुम्ही तिघ
का.
मला मला देऊन पाहिजे ना दोन लुगडे.
ना, म्हणजे तुम्ही तिघ हाय तर मी हाय.
इकडे या गाईज प्लीज, इकडे या गाईज, इकडे या गाईज.
तुम्ही तिघ नाही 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 तुम्ही तिघ हाय तर मी हाय, मग तुम्ही तिघ नाही तर मग मी नाही.
बघा काय म्हणती,
अगं कुणी पण असू दे, तू दोन लुगडे मला देऊन टाक, चल.
बघा काय म्हणती माई. अरे बापरे, काय खरं नाही आता.
हो का, ही आली बघा काय, लुगडी द्या मला दोन, लुगडी द्या दोन करत भिकाऱ्याने मागाली बघा बहीण आमची.
बघा ओ, बहिणीला बारका म्हणती मला मागायली भिकाऱ्यावानी म्हण. बघा ओ गाईज, मोठी बहीण आहे बघा.
मग काय असं असं थोडं म्हणतात मला बहिणीला.
बघा ओ गाईज, बघा आता तुम्हीच सांगा हो का. आणि म्हणते आम्ही कधी भांडत नाही म्हण, बहिणी बहिणी आहे ना, आम्ही कधी बोलत नाही म्हण. बघा तिथल्या इथं खोटं बोलायला लागले दोघी बहिणी.
अगं काय ग, असं का झालं?
घडी निसटली का बाया?
अगं मम्मी जाय ना तू, दूध का नाही आणलं तू? माऊ आली म्हणल्यावर जा मग चहा बनव.
आणलाय ना उगीत आहे ये ना चहा कर.
मी नाही, मी करत नसते.
झालं कर कर.
नाही मी नाही करणार. मी दू
अगं लय जीव दमलाय माझा,
जा बाई, जा.
अगं मी
खडके खडके.
दोन कप चहा कर.
आंघोळ करायला चालले.
अगं तुला लाईक लाईक भेटते, जा दोन कप चहा कर.
नाही बघा माऊ काय म्हणते, तुला लाईक लय भेटते, जा पहिलं चहा कर म्हण.
बरोबर आहे ना बिचारीचं काय
काय बरोबर आहे बिचारीच.
दोन कप चहा करा. ती दिदीच आहे जंपर साडी बाया. असं मी अशीच यायचे साध्या साडीवर. तुझ्या काकानं मला गाडीत उतरले. असं काय येते भिकारसारखं, जा.
कसल्या साडीवर येत होती?
रोजच्या साडी मला ना, असं काय भिकाऱ्यासारखं यायले, जा साडी बदलली.
हा हा
नाही, कधी उठून तसं काय येतेच मग गाडीत येते चांगलं स्वच्छ कपडे बिपडे नवीन घालून यायचं करावं.
काय करावं आता, काय खरं नाही बाबा. बघा मोठी बहीण काय सांगते, मोठी बहीण सांगते बहिणीला स्वच्छ यायचं व्यवस्थित, साडी बिडी चांगली घालून म्हण.
सारखं इथंच यायचं म्हणजे काय साड्या काय
काय मम्मी
मी गावाला जाताना दोन लुगडी नवी घेऊन जाते विचार ह्यांना.
कशाला?
हा मग नाही ना, असं अवतारात आल्यावर काय म्हणते लोक,
घालायला.
अगं अशा अवतारात आपण जायचंच नाही ना.
नाव ठेवते तुला.
जाताना तिथे गेल्यावर नवीनच घालाय साड्या.
नवीनच घालते मी तिथे गेल्यावर.
मग आम्ही तीच करतो, माझा जुना घालतो का?
मग तू उठते उठते
हो का, दोघींचे भांडणं लागतात वाटतं आता साड्यावरनं, असं मला वाटायला गाईस.
ए त्याला कर काय त्याला बरोबर कर ग.
नाही ते कर ना बरोबर त्याला.
दे इकडं जा मम्मी, चहा ठेव, गोड
पुढं जा, पुढं जा, पुढं जा.
नाही ना यार राव, जाना
करू नको फक्त.
आडमध्ये लागलंय ग.
करणार माझा लय जीव दमला.
हो का, बहीण आली पण चहा करीना गाईस, मोठी बहीण
नाही ना, मा- तुला
जा तूच
मलाच माग
काय
कर.
लागले दोघी दोघी.
तुला काय सांगायचं,
ए तूच कर, दोन कप जा. मस्त जा जा दोन
हो का, दोघी दोघी माझ्या माग लागलेत गाईस.
एवढं काम करून कटाळा आले.
हो का, दोघी दोघी माझ्या माग लागलेत गाईस, नुसतं कर
कर ना बहीण, कर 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 कर.
तुला आमच्या आशीर्वादात तुला लय लाईक भेटेल जा.
कर म्हणून. बघा आता काय खरं नाही.
लय लाईक पेटल जा, तुला सगळीजण लाईक करते.
नाही मला आंघोळ करायची, आंघोळ करायची मला, अजून आंघोळ केली नाही.
आई बापाला चहा बनवून दिली, तुला आशीर्वाद लागल.
जा तिकडं, उग झाडावर चढू नका दोघी.
तुला लय लय मोठी होची, लय मोठी होची.
मला काय पण काय पण बोलून. हो का हो का, मला काय असं काय पण गोड गोड बोलून येड्या काढायला बर का मला.
मोठं झालं का ओळख तू विसरून जा मला.
हो का, हाय का, हो का हो का हो का हो का हो का हो का,
आम्हाला विसरून जा होय, मग आम्हाला विसरू नको मला माशावाला आता करू सारखं विसरून जा.
काय पण बोलतात बरं.
मग काय विसरत नाही.
उमा भावडा ऐकते बरं का ब्लॉग, ऐकू द्या आता.
काय बाई,
ऐकू दे की. मी तर काय चुकीचं बोलले, त्याने विसरलाय ना माणसाला, ते बोलत नाही.
बघा बघा, मोठ्या बहिणीचं पोरग आहे आणि त्याला म्हणते त्यानं विसरला आम्हाला, त्यांना ऐकू देऊन ब्लॉग आता ऐकता येते भांडण आता लय.
हॅलो हॅलो,
जाऊ द्या गाईज, ह्यांना चहा बनवून देतेच.
बरोबर आहे, विसरला, बोलतच नाही ते ना, आम्हाला बोलत नाही.
जाऊ द्या, ह्यांना चहा बनवून देतेच आता.
फोन लावला
ए मम्मी, काय पडलं, काय पडलं ग?
फोन कर.
कप चहा सांडला चहा.
कुठे गेला ग कप? ए
काय बोलत
कुठला का
कुठे गेला कप?
पण नाही. हा, ते काय कुठला का ए कप लावला चहा सांडला.
काढे चहा सांडला त्याच्यामधला. नाही फुटला कप, दे इकडं.
हॅलो
कपावरच पाय दिला डायरेक्ट. ए दे दूध मम्मी,
हॅलो,
काय
दूध दे.
फोन तर लावलाय, फोन तर उचलत नाही.
अर्धा ठेवू ना दूध.
अर्ध ठेवू ना, ते काका आल्या त्यांना रात्रीचा विचार लागतो माहिती आहे ना, बारा वाजता.
म्हणजे दिवसभर घरी असलं ना वाटतं चांगलं आहे फक्त नाईटला, आणि जेव्हा नाईटला जायचा टाइम येतो ना, बाबा कशाला मी नाईट घेतली असं वाटतं. आताच मी काळा चहा पिला होता, थोडा राहिलाय, फेकून देते आता. दुधाचा चहा करायचा ह्यांना, मला नाही आवडत दुधाचा चहा एवढा. कस्तुरी तू जीवाला या भलत भारलय, म्हणून या लाखामंदी तुला चग गाठलय. पडते पडते सगळं पडते बघ. चला चहा बनवते मी आता जरा आणि आंघोळ करते आणि जाते आवरून हॉस्पिटल. आठ वाजता जायचं, पावणे आठ किंवा सात पन्नास सात पंचावन्न असं निघते. काय बोलायला रडू नको.
कशाला रडायचं? आपलं आपलं कष्ट आपण करायचं, खायचं, जसं राहायचं तो राहायचं.
हा रडू नको म्हणलं ना, रडू नको ग बस. मावशी रडायला लागली, तिला असं पहिल्याचे दिवस आठवायला लागले, तिच्या मुलीची डिलिव्हरी झालती वगैरे.
अरे आमचं तर आमच्यासारखं तर कुणाचा हाल झाला नाही मर्दी
माऊ रडायला लागली.
अरे मी कधी आयुष्यात तसले केलं नाही का, पण बियाबारी लय केलं तुझ्या.
लॉकडाऊन मध्ये आयुष्यात ना आम्ही तेच करून पाय मोडून घेतला. बस बाबा,
रडू नको ग, मला पण रडायला आले गपकी.
रडू नको ग, तिला बी रडायला येत. जाऊ दे. जे आहे ते आपलं खरं आहे म्हणायचं.
आठवतंय आता शेवटी जे झालेले दिवस आहेत ना ते लय भयंकर. आमचे पण असे, आमचे तर लयच म्हणजे लय बेकार हाल होते. विचारा आमच्या मम्मीला.
अरे आमच्यासारखा हाल कुणीच काढला नाही. मिठात पाणी चुरून शिळ्या भाकरी असल्या रात्रीच्या भाकरी चुरून माझी लेकरं खात होते. एवढी परिस्थिती गरिबी होती माझी. मी कमवणार ऐकली, आमचा नवरा आमच्या जवळ नव्हता. मग ही तीन लेकरं काय करायचं, माझी जबाबदारी होती लेकरांना मोठं करायचं की लेकरं त्यांची त्यांच्या पायावर उभारायचं. आता ज्यांच्या
नाही
नाही वाईट वाटतंय ग तसं,
पायावर हा
वाईट म्हणजे आम्हाला पण आता ते दिवस आठवले की वाईट वाटतंय ग माव.
वाईट वाटत ना.
अगं टाकून दिलेल्या भाज्या आम्ही खाल्ल्यात
आमच्या तर लय लय बेकार हाल होते आमचे पण.
अरे बापानं कधी का ओखीला लावलं का, पण आम्हाला कधी आयुष्यात लावलं नाही, कधी केलंच नाही.
दिवस. एवढं कष्ट माझ्यासारखं तर कुणी केलं नाही दिदी. लहानपणापासून दहा वर्षाच्या वयापासून काम करते, ते आतापर्यंत कामच करते, माहित आहे. पिल्याला आणायचं होता की हा तिथनं मधनं घुसून आणजा, हे मधनं घुसून असेल
फिरायला गेला फिराय
आलाय का पिल्या पहिले?
आला असेल मग.
थांब मी फोन करते.
लय कसं वाटतंय
वाईट वाटायला माऊला लय आठवून त्या दिवस.
हा आता काय सगळ्याच असतं ग, आपलंच काय सगळ्याच आहे, दुनियाच आहे ते, आपलंच काय सगळ्या
आमचं तर किती होत, लय होत
तर जर
महाराष्ट्राचं.
आमचं तर.
आई असं वरून टुमणं दिलं ना लय बेकार वाटतं, असं वाटतं घरचंच असं घरचं टुमणं दिलं असं वाटतं.
अरे जाऊ दे ना सोड, काय लोकांचं ऐकते, जाऊ दे जे जे आमच्यासारखं कुणाचं हाल झालं नाही.
आमचे पण लय हाल झालेले आहेत, लय हाल झालेले आहेत.
माहित आहे, कपडा भेटला नाही, अंगाला लुगडं नीट भेटलं नाही. आता कसं तर उगा पोरी कमवत्यात, मी कमवते म्हणून चाललंय आमचं बरं.
आता एक सिच्युएशन चांगली झाली पण लय बेकार हाल झालेले आहेत आमचे पहिले लय.
लय हाल म्हणजे मागून भीक मागायचंच बाकी होत.
तरी पण मम्मी आम्ही कुणाच्या दाराला जात होतो का ग?
नाही नाही नाही, कुणाच्या घरी गेले नाहीत, कुणाच्या दारात उभारले नाहीत माझी लेकरं.
उपाशी तर उपाशी बसायचो आम्ही.
आता हा मी तर बसत होती माझी लेकरं, माहिती आहे का. एक एक दिवस जर नसायचं ना मला रडायला यायचं, ती डॉली द्यायची, मग थोडं कर ग हे पैसे घेऊन जा ग म्हणायचे, थोडं कर ग हे पैसे घेऊन जा, लेकराला खायला घेऊन जा.
लय आमचे पण हाल झालेले.
अरे बाबा भाऊजी किती वेळा चॅनलला गेला डबा काय घेऊन या.
आठवलं की मला पण रडायला येते बेकार,
आपा त्यांचा डबा आणायचा राहिला.
हसायला लागली आता. आठवलं की वाईट वाटतंय, रडायला येते.
अरे तशी होते ग परिस्थिती माझी, झाली मध्ये मध्ये आता नाही.
आता आमची पण कसली होती, आमची कसली होती बेकार. एखाद दिवस असते काय सुखाचे असते काय दुखाचे असते, कष्टातूनच माणूस वर येते शेवटी. हस बरं जरा, हस हस.
अगं तिथे बाहेरचा फोन जरा सायलेंट वरला काढ ना. ए तिथे
काय
अरे तुझा फोन सायलेंट होता का?
जर माझा फोन सायलेंट वर त्या लुगड्या खाली फोन ठेवला आणि उडकाले सगळं गाव भरून.
दुकानात फोन झाडाच्या कान ठेवून आणि माझा फोन कर माझा फोन कर करून
काय मम्मी अग काय मिरची रेडिओ लागायली. हम्म.
सांडले फुलं सगळे.